माझ्या जीवाची होती या काहिली. सादर करते माझे सासरे शाहीर नंदकुमार पाटोळे तौशिकर.
हॅलो, सर्व रसिकांना मी विनंती करतो, लोकशाहीर आणि महाराष्ट्राचं वर्णन आपल्या साहित्यामध्ये केलं. ते एक पती पत्नीच्या आयुष्यात जसा प्रसंग यावा तसा आपल्या भारतातल्या महाराष्ट्रावर, महाराष्ट्रातली बरेच गावं इकडे तिकडे झाले आणि म्हणून अण्णाभाऊंना या गोष्टीची तळमळ आली, म्हणून त्यांनी आपल्या लेखणीतून ही रसिक जनासमोर मांडले. ते काय म्हणतात बघा. आहा, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
होती बांधा रंग गवळा कोर चंद्राची, उदित गुणाची मोठ्या मनाची, सीता माझी रामाची. हिरकणी हिऱ्याची काडी दवण्याची काठी आंधळ्याची, रिकीव भवया कमान जणू त्या इंद्रधनुची. हसून बोलायची मंद चालायची, संताची कांता केतकी घडी पुतळी सोन्याची. नव्या नवतीची तशी ती माझी होती गरीबाची, मैना रत्नाची खान. मैना रत्नाची खान, माझ्या जीवाची शान नाही सुखाला वास. त्याच्या गुणाची छकड कायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
ए माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हा.
गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघाची, म्हणून तयारी झाली माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती भले पहाटेची, आवरावरी केली भाकर तुकड्याची. घालवत निघाली मैना मला माझी चांदणी शुक्राची. गावंद्रीला येता कळी कोमजली तिच्या गुणाची, शिकस्त केली तिला मी हसवण्याची. खैरात केली वचनाची पत्राची, दागिन्यानं मडवून काढण्याची.
वा वा.
बोली केली होती शिंदी शाही तोड्याची. सास कोल्हापुरी वजरटी गळ्यात माळ पुतळ्याची, कानात गोकर दंडात वेळा पायात मासुळी सरी साखळी सोन्याची. अण्णा कातनात म्हणलं होतं घेतो सरग्याची. एवढं बोलून उरावर दगड ठेवून वाट धरली कामाची, परवा केली नाही उन्हाची थंडीची पावसाची. भरलं पाण्यानं किसन वान मला एका छत्रीची.
त्या दरम्यान चळवळ उठली होती संयुक्त महाराष्ट्राची, फौज उठली बिनबरच्या कामगाराची, मध्यमवर्गीयाची, उठला मराठी देश, उठला मराठी देश, वैरी करण्यानाथ आला मैदानी ते. रक्ताचे मर्दाना कोयली, माझ्या जीवाची होती एकायली,
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची ए माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
होती एकायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हा.
म्हणे अण्णाभाऊ साठे घर उडाली गर्वाची, जबरीची जुलमीची मितुपणाची तस्कराची, निकुळबीला कत्तल झाली इंद्रजिताची. चौदा चौकड्याच्या राज्य रावणाची लंका जळली, त्याची तीच अवस्था झाली या मुंबई महाराष्ट्राची. म्हणून वाटतं मला अण्णाभाऊ साठे शेवट म्हणतात, अखेर झाली मुंबई महाराष्ट्राची, रीत दाखवली भिंतीला पाठ लावून लढणाराची, विझत राखली पूर्वजकाची, राज्य स्थापन करून मराठ मायभूमीची, तोरण बांधली शांतीची क्रांतीची समाज सत्यवादीची, परत तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची. ती का मैना माझी गावाकडे भेट नाही तिची आणि माझी तीच अवस्था झाली या खंडित महाराष्ट्राची, कत्तल झाली महाराष्ट्र नावाची. आणि या कलियुगात सक्का पाटलाची मुरारजी देसायाची, गोवा कारवार ढांगू मरगाव बेळगाव मालकी दुजाची. आणि म्हणून या देशाला गरज आहे शाहीर कलावंताची. आता वळू नका, आता वळू नका रे, कुणी पळू नका, कुणी चळू नका. बेनी मारण्याच्या अजून राहिली, माझ्या जीवाची होती एकायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती एकायली.
हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
मित्रांनो, महिन्याचा बराच भाग मी शॉर्टकट न घेतला, याबद्दल आपण सर्वांनी शांतता राखली, कार्यक्रमाची सांगता चांगल्या पद्धतीने केली, याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया, जय लहू.
हा या ठिकाणी.